विद्यार्थी मित्र हो, आपण पाहत आहात Genius Math channel. जगातील सर्वात सोपा विषय हे ब्रीदवाक्य घेऊन गणित आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये इयत्ता तिसरी चौथीपासून एम पी एस सीपर्यंत आपणास गणित शिकण्याची सुवर्ण संधी म्हणजे Genius Math channel. आपण हे चॅनल पाहिलं नसेल तर आजच यूट्यूबवर Genius Math search केल्यास तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्हीही विषयाची सहज घरी बसून तयारी करता येऊ शकते. आपला विद्यार्थी इयत्ता तिसरी चौथी, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, पाचवी नवोदय परीक्षा, पाचवी सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षा, त्याचबरोबर आठवी स्कॉलरशिप किंवा आठवी एन एम एस परीक्षेची तयारी करत असेल, या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी एकमेव आणि महाराष्ट्रातील सर्वात टॉप चॅनल की ज्याचे जवळपास पावणे सहा लाख सबस्क्रायबर आहेत आणि हे आपल्यामुळंच या चॅनलचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर गणित आणि बुद्धिमत्तेचं काम सुरू आहे. आपणही आपल्या विद्यार्थ्यासाठी आजच Genius Math चॅनलला भेट द्या. आपल्या घरामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे असेल, जर आपल्या घरामध्ये कुणी शिक्षक भरती म्हणजे टी ई टी आणि टेट या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तर आजच आपण Genius Math चॅनलला भेट द्या. त्याचबरोबर गणित आणि बुद्धिमत्तेसाठी स्पेशल उन्हाळी क्लासेस सुरू होत आहेत, या क्लासला पण आपण सहभागी व्हा. जास्तीत जास्त विद्यार्थी आणि जास्तीत जास्त पालकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून घरी बसून गणित बुद्धिमत्ता शिकण्याची सहज संधी त्यांना मिळेल आणि गणिताची जी भीती आहे ती कायमची मनातून जाईल. यासाठी आजच Genius Math या चॅनलला भेट द्या. Thank you.